हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं Pradnya _ suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता वाजले सकाळचे 10:30. वाड्यातली सगळी कामं आवरली आहेत, म्हणजे वाडा साफ केला आहे. गुरं आपली सकाळी लवकरच चरायला जातात, वासरं पण चरायला गेली आहेत. आणि आता ना जरा ऊन पडते, म्हणजे एवढे दिवस पाऊस होता त्यामुळे ना आम्हाला बियाणं पेरता नाही आली. थोडीफार बियाणं आमच्याकडे जी शिल्लक आहेत ती रुजत घालायची आहेत आता. तर आज ऊन पडलं आहे तर म्हटलं आपण बियाणं रुजत घालूया, कारण पाऊस भरपूर असतो ना त्यावेळेला बियाणं आपण रुजत घालू नाही शकत, कारण ती उगवून येतच नाही, आतल्या आत खराब होतात. तर आता सुयोगनं आठवण आली ती की आपली बियाणं आहेत ती घालायची आहेत, तर अजून जास्त उशीर करून चालणार नाही. तर चला परसबागेत आता थोडंफार काम करूया. इकडे आहेत बियाणं, ही आपल्याला कुठून भेटले?
सरकारी.
सरकारी
बचत गटातून.
बचत गटातून भेटली आहेत ही बियाणं, 6 प्रकारची, 6 की हां आहेत अजून 2 होती ना, ती दाखलात वाटतं तुम्ही ना, 6 भेटली होती, 6 काय 5.
हो.
आणि आता ही आमच्याकडे एवढी एवढी शिल्लक आहे तर ती आता आम्ही टाकून घेतो. हे कुठलं आपलं?
हे चवळी घेवडा.
हां नाही, हे घेवडा पण टाक, हे घेवडा आहे ना,
पडवळ आहे, दोडका, काकडी, चवळी पण चवळी दाखवा.
दोडका, काकडी आणि ही चवळी. याची आम्ही शेंगा येऊन चवळीच्या 2 वेळेला भाजी पण करून खाल्ली. ऊन चांगलं पडलं आहे आज, तर रोज ना पाऊस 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 सारखा असा. काम करायला गेलं की पाऊस यायचा, काम करायला गेलं की पाऊस यायचा.
चवळी ह्याच्यातच टाकूया.
ह्याच्यामध्ये चवळी, हां ह्याच्यातच टाका साईडने, म्हणजे आधी हे घे. मॅडम पण येते काम करायला.
आम्हाला माणसांची गरज आहे.
<laughs> माणसांची गरज आहे, माणसं कमी पडतात, कमी पडतात म्हणजे आम्हीच असतो करायला, माणसं वगैरे बाहेरून काही बोलवत नाही. ही काय कामाची माणसं नाही आहेत, आहेत ती आमच्याकडे. <laughs> हाय माऊ, तिला फक्त खेळायचं, भूक लागली की मग घरात यायचं. आम्ही ना ह्याच वाप्यामध्ये टाकतोय, कारण की आता ह्या वेली म्हणजे नंतर नंतरला कमी होत जातील शेंगा त्या. ह्याचा बहर संपेपर्यंत ह्या आपल्याला मिळतील नंतर, म्हणजे रुटीन आपलं चालू राहील. इकडे सगळी खाली ती पिकलेली पानं होती, ती काल मी कैचीने कट केली.
पारोसा लवकर नाही लागत का? पारोसा
गावठी ते उन्हाळ्या पुढे येतो या दसऱ्याच्या नंतर येईल.
नंतर येतात. पारोसाला वेळ जातो. यांनी ना देवरुखमधून येताना ना थोडीफार रोपंसुद्धा आणलेली, म्हणजे वेगळ्या जातीची कोणती वांगी आणला होतात ना, वांगी, एक पपईचं रोप आणलं होतं कारण ते पपईचं आमच्याकडे नव्हतं म्हणून. आणि काय आणलेलं, टोमॅटो आणलेलं. तर ते सर्व आम्ही इथे लावलं आहे. त्या तेवढ्या चवळीच्या बियाच्या टाकून झाल्या आहेत. ह्या वाफ्यामध्ये काय टाकताय?
हे टाकले पडवळ.
काय पडवळ ना. पडवळचा ना जरा प्रमाण यावर्षी कमी आहे आमच्याकडे, है ना.
हो.
भरपूर तर काय पक्षी नुकसान करतायत, पण ठीक आहे, तरी कमीच आहे ना तसं बघायला गेलं तर. आता गेल्या वर्षीपर्यंत आत्ता धरल्या होत्या.
धरली होती यावेळी.
हे वाफे आम्ही असे एक्स्ट्राचे करूनच ठेवलेत. तिकडे दोडका टाकलाय. पावसामुळे जरा ती वेल जास्त ग्रोथ नाही करत आहे. ऊन पडलं की मध्ये मध्ये येईल मग चांगली. पाऊस करतो वाटतं काळोख. <laughs> ह्याच्यामध्ये काय टाकलंय?
पडवळ.
पडवळ. आणि तिकडे ना हे टाकलंय, काय ते रोपं लावले टोमॅटोची बघ, अशी लाईनीत 5 आणली होती. ते तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे. कारल्याला पण आता चांगली फुलं धरतायत आणि कारली पण बरीच येत आहेत. हे शिमला मिरचीचं रोप आहे आणि एवढं छोटंसं रोप असून पण बघा शिमला मिरची धरायला लागली, पण त्याला अजून वेळ जाईल मोठी होईपर्यंत. हे बघा खाली टाकून थांबा. हे बघा अशी बिया दोन दोन दोन्ही टाकलेत काय?
हो.
गावठी पण टाकलेत,
नाही त्याच टाक.
तेच टाकले. सरकारी, सरकारी म्हणजे आपण जे दुकानातून घेतो ते प्रोसेसिंगचं बियाणं. आता तेच होतं आमच्याकडे, गावठी नाही आहे ना.
हे दोडका पडवळ हे नाहीतर आले दोन तीन दोडका दोडक्याचे
काय दोडका?
गवत लय त्यांना वैताग येतो काम काम.
गवत किती पण काढलं तरी ते वाढतच जातं सारखं सारखं. किती साफ करत बसायचं काय, तेवढीच कामं आहेत. दिवस सुरू झाला की कामं <laughs> वाढून ठेवलेली असतात. हां, <laughs> इकडे वेली आली आहे दोडके.
हो.
पाऊस पण यायला सुरुवात झाली. थोडं बियाणं टाकल्यानंतर आलं तरी काय हरकत नाही, पण एकदम असा धोधो नको, नाहीतर मग अगं बिळा हे लागेल. हे बघा, जास्त पण धोधो पाऊस असला ना तर बियाणं रुजून आपली काय वरती येत नाही. तिथे काय काकडीचं टाकूया.
हो.
काकडीचं आम्ही इथे पण हे केलं आहे, बिया टाकल्या आहेत, पण ना ती वेल अशी भरगच्च झाली आहे तिथल्या तिथे, म्हणून ह्याच्यामध्ये अजून एक्स्ट्रा नाही टाकत आहे काकडी. म्हटलं इकडे मध्ये जागा आहेच ना, तिथे वाफा करून टाकून देऊया सेपरेट.
काकडीत काही जास्त दिवस नसतं.
ती जास्त दिवस नसते. हां, गांडूळ बघा किती आहेत त्याच्यात
हम्म.
मातीत, मोठे मोठे दगडी. काय चाललंय?
ठीक आहे.
खेळते. <laughs> तिला वाटतं की तिच्याबरोबर खेळते, काम करता येते, खेळतायत तुझ्याबरोबर. काय ग माऊ, बरं झालं ना इकडची अडचण पण गेली. हा, गवत काढून ठेवलेलं आणि वाफा पण तयार झाला. काकडीची बियाणं. आणि इथे आम्ही हे केलंय, एक एक नवीन नवीन काहीतरी लावत राहतो, ते तुम्हाला दाखवतोय. हे बघ, हे कोंबडी चावू नये किंवा तोडू नये म्हणून बाजूने असा ड्रमचा तुकडा लावलाय. पपईचं झाड आहे. आणि इथे आधीचे जे आमचे हे होते ना वांग्यांचं, ते खराब झालं, त्यामुळे आम्ही इथे आता नवीन लावले इकडे आणि इकडे. इथे तर सगळ्या मखमली आलेत. पूर्ण परसबाग आम्ही फिरतोय. ते काय?
इकडेच लावायला पाहिजे. या काढू काय ती लोकं लावूया तिथे.
चालेल. ते बघा मिरच्या पण धरल्या आहेत त्याला, मोठ्या मोठ्या झाल्या मिरच्या आहेत त्या.
हो काय.
काढा मग ती, लावता येतील. तिकडेच लावूया.
हम्म.
चांगले झाले तो मोठे, लक्षच नाही गेलं आपला तिकडे.
ही पारवशाची बियाणं ना अजून आमच्याकडे बरीच आहे ती बघा. कोणाकोणाला हवी त्यांना दिली पण आहेत, तरी एवढी राहिली. तर ती आता आम्ही ना तिकडे टाकून घेतोय. येतील तेवढी येतील असं, कारण त्याला असं उंच काहीतरी लागतं वर जाण्यासाठी वेल. तर सुयोग आता तिथे जरा ते गवत आहे ते साईडला काढतायत आणि मग तिथे टाकून देणार. ते बघा, एवढी सगळी बियाणं आहेत ना, ती असं वाया घालवायला पण चांगलं वाटत नाही, जीवावर येतं. त्यामुळे एक जिथे जागा मिळेल तिकडे आम्ही असं रुजत घालतो. म्हणजे आलं तर आपल्यालाच फायदा आहे, भाजी खायला मिळेल. आणि उशिरा येतात त्यामुळे असं काही टेन्शन नाही की सगळ्याच भाज्या एकदम पिकतात. आणि जरी सगळ्या भाज्या एकदम झाल्या तरी ज्यांना हवं ते लोकं आमच्याकडे घ्यायला येतातच पावसाळी भाज्या, जसं की गेल्या वर्षी तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. पण ह्यावर्षी जरा आम्हालाच लेट झाला बियाणं रुजत घालायला, त्यामुळे थोडं थोडं लेट होतं आहे सगळ्या गोष्टीला. ठीक आहे, चालायचं. ॲक्च्युली आमच्याकडे गेल्या वर्षी बियाणं नव्हती आणि हे आम्हाला म्हणजे भजी ना पारोशाची, हां पारोशाची भजी चांगली लागते. तर हे आम्हाला त्या रसिका काकीने दिलं आहे, म्हणजे आमच्या बाजारपेठेमध्ये घर आहे त्यांचं, त्यांनी दिलं आहे पारोशाचं. आणि आम्ही त्यांना आमच्याकडे जी जी होती ती दिली, म्हणजे असं एक्सचेंज वगैरे करतो इकडे. असंच असतं पावसाच्या टायमाला, जो तो आपापल्या इकडे आपल्याकडे जे असेल ते दुसऱ्यांना देतं, दुसरे जे त्यांच्याकडे असेल ते आपल्याला देतात. असंच वाटून मिळून मिसळून सगळं पावसाळी भाजीपाला करतात गावी. उंच आम्ही याच्यासाठी केलं आहे कारण ना इथे पावसाचं पाणी थोडं साठतं, कारण हे सगळं गवत तासलं आहे ना, तर ते माती पण कमी कमी होत जाते जसं जसं आपण तासतो तसं, आणि मग इथे असं पाणी थोडंफार साठतं, म्हणून मग असा उंच वाफा केला आहे. जास्त टाकते का बिया?
हो, त्याला ठेवून टाकायचं, पुढच्या वर्षी कामाला नसतं.
पारोशाचंच टाका भलते बघून. पुढच्या वर्षीला यूज नाही होणार ना हे?
खराब होतात ना वरच्या वेळी.
ही सगळी पिल्लं आहेत, आता मोठी झाली आहेत बघा, सगळे तलंग आहेत, फक्त एकच कोंबड आहे. माऊ तिकडे एक आहे.
आणि ही बघा एक इकडे. इथल्या इथेच असतात पाठीमागे, पण आता ना मुंगूस वगैरे यायला लागले, त्यामुळे जरा लक्ष ठेवायला लागतं.
आता मी आलो आहे पाड्याच्या मागच्या बाजूला. जरा गायींकडे पण लक्ष द्यायला लागतं मधूनमधून, कारण सकाळी 8:30 वाजता येऊन गेलो होतो मी आणि आता वाजले 10:30 10:45. तर म्हटलं जरा एकदा बघून येऊया कुठे आहे त्या. तिकडे आपला समोर वाडा आहे त्या बाजूला आणि इकडे मागे आपल्या गाई चरत असतात. आता इकडे बघूया, नाही तर पुढे रस्त्यावरती जातात, त्यामुळे त्यांना जरा परत लांब न्यावं लागतं. नाही तर पुढे पुढे अशा चरत येतात मी घरी. आता एक आपली राधा घरी गेले, कारण ऊन बघा किती पडले आज. 2 दिवस पावसाने जरा विश्रांती घेतले. तर इकडे खालच्या बाजूला असतात, पण त्या पुढे पुढे गेले असतील चरत. इकडे होत्या सकाळी, आता मला वाटतं इकडे पुढे गेले असतील. पुढे जाऊन बघतो मी. ही बाई समोर गुरं आहेत ती आपली नाहीत, खालून आलेली आहेत. आणि आपली आता एक गाय हा या बाजूला, वरच्या बाजूला आपली गुरु इकडे. इकडे बाबी, इकडे गौरी आणि वसू आहे. या म्हैशी आहेत. या बघा इकडे आहेत. ही आहे चिंगी आणि लक्ष्मी आमची. त्या इकडे दोघी आहेत. गौरी तिकडे खाली होती आणि राधा घरी गेले. चला, गाई तर आपल्या आहेत, आता जाऊया घरी, घरची कामं बघूया काहीतरी.
संध्याकाळचे 4:30 झालेत आणि आता दूध काढायचा टायमिंग झाला आहे. तर सुयोगनी गायींना आपल्या त्या सगळ्या बाहेर चरत होत्या, तर त्यांना आतमध्ये घेऊन आलेत वाड्यामध्ये 4:30ला. बाकीची आपली जी गुरं आहेत ती नंतर येणार. गौरी आता वियायला झाली आहे, म्हणजे 2-4 दिवसात ती वियेल पण, त्यामुळे तिचं दूध आता सध्या बंद आहे. म्हणजे वियाल्यानंतर आम्ही काढणार. तशी गौरी पण ती पण गाभण आहे, त्यामुळे तिचं दूध पण सध्या बंद आहे. पण ह्या बाकीच्या 3 जणी आहेत, त्यांचं दूध चालू आहे, तर त्यामुळे त्यांना ना जरा लवकर वाड्यात घेऊन यावं लागतं. बाकीच्या आपल्या आपण येतात पोट भरलं की त्यांचं. ह्यांची पण पोट भरतात, कारण जे सकाळी निघतात 7:30 वाजता वाड्यातून, ते आता 4:30ला घरात येतात. आता वाडा आपला रिकामी आहे. संध्याकाळी 7 वाजता सगळी गुरं येतील तेव्हा पूर्ण वाडा हा भरलेला दिसेल तुम्हाला. मी दाखवेन तुम्हाला, कारण आता अजिबात जागा होत नाही वाड्यामध्ये, सगळ्याच येतात ना लाईनीत. आता ह्या फक्त ज्या दुधाच्या आहेत त्या आणल्या आहेत लवकर. आणि आपल्याला एक कमेंट आली होती की गायींबद्दल माहिती सांगा. तर गायींबद्दल माहिती आम्ही खूप अगोदर सांगितलेली आहे, सगळ्याच गायींबद्दल. तर तो व्हिडिओ तुम्ही सर्च करून बघू शकता. इथे गायींच्या आंबवणाची तयारी चालू आहे, गाई वासरं सगळ्यांनाच. आणि गाई पण आपल्या वाड्यात आले, फक्त राधा आणि गौरी यायची बाकी आहे. तर त्या आल्यानंतर त्यांना आंबवण देणार. तोपर्यंत ह्यांचं सगळं उरकून घेऊ.
गौरी आणि राधा यायची बाकी होती, तर त्या पण आल्या आहेत. आणि डॉली इकडे बसले आणि राधा पण इकडे आले बघा. संध्याकाळचा वाडा एकदम फुल भरलेला असतो. आणि इकडे बघा यांना चार टाकले, थोडी थोडी चार चालू केले मी संध्याकाळची. आणि इकडे धुरी जी आम्ही संध्याकाळी नेहमी करतो ती.